चला तर मंडळी, ना नेहमीचा मैदा ना बेसन ना रवा ना कुठली पीठं. 1 कप हरभरा डाळ 6 तास पाण्यात भिजवायची, पाणी काढून मिक्सर जारमध्ये घालायची, 4 चमचे दही घालायचं, अगदी बारीक या कन्सिस्टन्सीचं वाटायचं. गरज वाटल्यास 1-2 चमचे पाणी घाला. अर्धा लिंबाचा रस, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 4-5 मिनटं फेटून रात्रभर पीठ फर्मेंट करायचं. दुसऱ्या दिवशी पीठ छान फर्मेंट झालंय. आलं मिरचीची भरड, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तेल घालून मिक्स करायचं. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडं पाणी घालायचं, ही कन्सिस्टन्सी असावी. स्टीमरमध्ये पाणी गरम केलं, स्टीमर प्लेटला तेल लावून घेतलं. यामध्ये पाव चमचा सोडा, पाव चमचा पाणी घालून मिक्स केलं, स्टीमरच्या प्लेटमध्ये काढलं. मोठ्या आचेवर 15 ते 17 मिनटं हा डाळीचा ढोकळा किंवा वाटी दालना खमण स्टीम करायचा. शिजल्यानंतर अर्धा तास गार करून खमण कट करायचा. कापसाहूनही मऊ लुसलुशीत जाळीदार डाळीचा खमण तयार. फोडणी करण्यासाठी तेलामध्ये मिरची आणि मोहरी परतायची, नंतर तीळ घालायचे, कोथिंबीर घालायची. सविस्तर रेसिपी आणि चटणीची ही रेसिपी चॅनलवर आहे, नक्की पहा.